नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
श्री कृष्ण मल्टिपर्पज cooperative credit society limited, Hanchinal KS. Deepavali निमित्त दूध उत्पादक सभासदांना 7 लाख बोनस वितरण. कर्नाटकातील सहकार क्षेत्रातील अग्रेसर व निपाणी तालुक्यातील प्रसिद्ध श्रीकृष्ण मल्टिपर्पज कोऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेड, हंचिनाळ KS या संस्थेच्या वतीने 2024-25 या आर्थिक वर्षामध्ये संस्थेत दूध पुरवठा केलेल्या दूध उत्पादकांना म्हैस दूध 9.25% व गाय दूध 6.25% प्रमाणे एकूण 7 लाख दूध बोनस, पशुखाद्यासाठी एक समृद्धी टप दीपावलीनिमित्त भेट वाटप केल्याचे संस्थेचे चेअरमन सागर पाटील यांनी सांगितले. शिवाय दूध पुरवठा केलेल्या सभासदांना पशुखाद्यासाठी प्रत्येकी एक असे एकूण 200 नग व त्याची एकूण किंमत 1 लाख रुपये असे एकूण 8 लाख रुपये बोनस वितरण केल्याचे सांगितले. त्यामुळे दूध उत्पादक सभासदांना नवचैतन्य निर्माण झाले आहे व त्यामुळे दूध उत्पादक सभासदांची दिवाळी गोड होणार आहे. कार्यक्रमात संस्थेचे व्हाईस चेअरमन शिवाजी गायकवाड, संचालक महादेव चौगले, सिद्धगोंडा पाटील, रामगोंडा चौगले, सर्जेराव चौगले, पांडुरंग मंगसुळे, कालिदास शिंगे, संचालिका शभाताई भिवशे व सेक्रेटरी विलास गायकवाड व दूध उत्पादक कृष्णा पाटील, सदाशिव पाटील, भीमराव पाटील, काशीनाथ भिवशे, दत्तात्रय भिवशे, सचिन ढाले, नामदेव चौगले, राहुल चौगले व असंख्य दूध उत्पादक सभासद व ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन महादेव निंगू रामू चौगले यांनी केले, तर उपस्थितांचे आभार सुभाष पाटील यांनी मानले. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.